तर ह्या इथून कोकतपुरी रस्ता तेहतीस फुटाचा चालू होतोय आणि तो साठ वर्षानंतर आज ह्या ठिकाणी चालू आहे. मातीकरणाचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. मातीकरण, खडीकरण आणि मजबूतीकरणाचं ह्या ठिकाणी इस्टिमेट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. आता गुत्तेदार कशा पद्धतीने काम करतात याच्यावर अं, ह्या रस्त्याची क्वालिटी आणि दर्जा टिकून राहील असं मला वाटतंय. आपण पाहू शकता आज हा रस्ता सरळ ह्या ठिकाणी जाणार होता, ह्या झाडीमधून सरळ जाणार आहे. परंतु हा रस्ता काही शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे म्हणा किंवा कुठल्या काही गोष्टीमुळे हा रस्ता थोडासा ह्या ठिकाणी वळवण्यात आलेला आहे. तर हा रस्ता वळून तर आपण हा रस्ता त्या ठिकाणचे माजी आमदार मोहन काका सोळंके यांच्या शेतामधून त्यांना असं आश्वासन काही शेतकऱ्यांना दिले की मी माझ्या जमिनीचं दानपत्र त्या रस्त्यासाठी देण्यास तयार आहे, असं अं, काही शेतकऱ्यांनी मला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि म्हणून त्यानं रस्ता त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि तिकडं काही काही शेतकऱ्यांनी देखील थोडी थोडी जमीन त्या ठिकाणी त्यांना दिली आणि त्यांच्या जमिनीमधून हा रस्ता थोडाफार वेगळ्या दर्जेने ह्या ठिकाणी काम चालू आहे असं ह्या ठिकाणी काही लोकांचं म्हणणं या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजे लोकांचं म्हणजे शेतकऱ्यांचं. आणि ह्या ठिकाणी कुठेतरी इस्टिमेटमध्ये दोन पुलं होते, कारण की दोन पुलं येणार होते. आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी एक अं, म्हणजे मोठा नाला या ठिकाणी आहे. अं, हा नाला म्हणजे अं, की एक अं, वरून वरून जे महा अं, गंगेला ज्यावेळेस या ठिकाणी गोदावरीला पाणी येतं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी त्या नाल्याला कायम राहतं. आता सध्या आता पण ह्या ठिकाणी आपण पाणी पाहू शकता किती पाणी ह्या ठिकाणी आहे. बघा, हे या ठिकाणचं पाण्याचं दृश्य मी तुम्हाला दाखवतो. आपण पाहू शकता हे पाणी बघा, ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी ह्या ठिकाणी आहे. आता ह्या रस्त्यामुळे काही झाडं झुडपं बाबळी ह्या ठिकाणी वड्यामध्ये टाकल्यात, म्हणून हा कुठेतरी वडा तुम्हाला असा वरी आलेला दिसतो. हा नाला पण खूप मोठा नाला आहे आणि पाण्याचं प्रमाण देखील त्याच पट्टीत अं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येते. जर हे पूल आणि रस्ता जर दर्जाहीन झाला तर निश्चितच मला वाटतं येणाऱ्या उद्याच्या पावसाच्या प्रवाहामध्ये हा रस्ता देखील अं, जाऊ शकतो वाहून, परंतु गुत्तेदाराच्या अं, कामावर आता ह्या रस्त्याचा दर्जा राहील असं आम्हाला वाटतंय. आता ह्या ठिकाणी पूल येणे अपेक्षित आहे आणि पलीकडून आता हे कुठेतरी मातीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हा काम असं म्हणता येणार नाही की शंभर टक्के काम कंप्लीट झालेलं आहे. तर कामाला सुरुवात झालेली आहे, काम चालू आहे आणि ह्या ठिकाणी आता पुलाची सक्त गरज तर आहेच. निश्चितच गुत्तेदार ह्या ठिकाणी पूल टाकून हा रस्ता आपल्या सर्व शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी अं, देतील आणि याचं मातीकरण काम चालू आहे. लवकरच ते ह्या ठिकाणी अं, मुरुमाचं काम खडीकरण अं, करण्यात येईल असं गुत्तेदारांनी लोकप्रचारकशी कळवलेलं आहे. धन्यवाद.